अवतार दुसरा श्रीपाद श्रीवल्लभ. पूर्व भारतामध्ये आंध्र प्रांतात पिठापूर नावाचे एक गाव आहे. तेथे सकल गुण संपन्न असा वेदज्ञ आपळराजा नावाचा ब्राह्मण व पतिव्रता पत्नी सुमती नावाच्या आपल्या स्त्रीसह राहत होता. ते दोघे दत्तोपासक होते. गृहस्थाश्रमाला अनुसरून त्यांनी आपला संसार चालविला होता. पूर्वकर्मानुसार त्यांची संतती जगत नव्हती. त्यातच दोन पुत्र जगले. तो एक आंधळा व पांगळा नसून सारखेच होते. त्यामुळे दोघांना फार दुःख होत असे. भगवंतावर तिची फार निष्ठा होती. त्यामुळे ती मध्यान्हकाळी येणाऱ्या भिक्षुकांना दत्तस्वरूप मानून भिक्षा वाढीत असे व श्रीगुरूंची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून अतिथी अभ्यागतांची सेवा फार करत असे. अतिथींना भिक्षा वाढल्या वाचून ती कधीही तोंडात अन्न पाणी घालत नसे. सुमतीच्या भक्तीला प्रसन्न होऊन साक्षात दत्तगुरूंची स्वारी गोसावीच्या रूपाने मध्यान्हकाळी तिच्या अंगणात ओम भगवती भिक्षाम देही म्हणून प्रकट झाली. तिने बाहेर येऊन अतिथींना आत नेऊन पाटावर बसवून अर्घ्यपाद्यादिकांनी पूजा केली. त्या दिवशी त्यांच्या येथे श्राद्ध होते. ब्राह्मणाकरिता आलेले अन्न एका पानावर वाढून त्यांच्या झोळीत घातले. तिची निस्सीम भक्ती पाहून तो प्रसन्न झाला आणि इच्छित वर मागायला सांगितले. तेव्हा तिने तुमच्यासारखा पुत्र मला व्हावा असा वर मागितला. आई, तुझी इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद देऊन ते निघून गेले. सुमतीला फार आनंद झाला. भगवंताच्या मायेने मोहित झालेली सुमती एकदा भानावर आली. श्राद्धाकरिता केलेले अन्न ब्राह्मण भोजनाच्या आधी आपण अतिथींना भिक्षा वाढली व त्यांनी आपणाला आशीर्वाद दिल्याची हकीकत देवपूजेत पतीला सांगितली. ते ऐकून त्याला फार आनंद झाला. त्यांचे संतोषाकरिता आपण नित्यकर्मानुष्ठान करतो. तोच भगवान श्रीहरी आज संतुष्ट झाला. मी आजपर्यंत केलेले सर्व कर्म सफळ झाले. आपले अभियंत्याचे पितृऋण मुक्त झाले. सद्गुरू आपले पोटी अवतार घेणार अशी त्यांना खात्री वाटू लागली. निरंतर भगवंताच्या ध्यानात असलेली सुमती गर्भवती झाली व तिला उत्तम प्रकारचे डोहाळे लागले. असे 9 मास 9 दिवस पूर्ण झाले. भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी चतुर्थी सूर्योदयकाळी भगवान पुत्र रूपाने जन्मले. पुत्र जन्मोजन्मी समारंभाने मंगलवाद्ये वाजू लागली. स्वर्गातून देवतांनी पुष्पवृष्टी केली. सहा शास्त्रादी पठण केले. त्यांच्या पाठशक्तीला पाहून श्री साक्षात ईश्वरी अवतार आहे असे गुरु आदी सर्व लोक म्हणू लागले. श्रीपाद प्रभूंनी सर्वांना सन्मार्गाला लावले. विवाहाला प्राप्त वय होताच आईबापांनी त्यांचे लग्न करण्याचे ठरवले. तेव्हा ते म्हणाले, ब्रह्म सत्य जगद मिथ्ये जीवो ब्रह्मनापर जन्म. मरणभूमी या संसारात गुरफटून राहण्याची माझी इच्छा नाही. जन्मभर अखंड ब्रह्मचर्य पाळून राहणार. मी योगश्रीचा वल्लभ आहे. म्हणून श्रीपाद वल्लभ हे माझे नाव समजा. साधू संतांना तत्त्वज्ञानापेक्षा करण्यासाठीच माझा अवतार आहे. मी उत्तर दिशेस तीर्थाटनाकरता जातो. मला आज्ञा. हे पुत्राचे बोलणे ऐकून सुमती म्हणाली, भवतारका, तू मला वचन दिल्याप्रमाणे आमचा सांभाळ कर. हे तुझे दोन बंधू. यांना कोण सांभाळणार? भक्तवत्सल, तू आम्हाला सोडून जाऊ नकोस. आम्ही तुझ्यावाचून जिवंत राहणे शक्य नाही. असे म्हणत ती भूमीवर पडून रडू लागली. दगडाला सुद्धा पाझर फुटेल असे तिचे दुःख पाहून श्रीपाद प्रभूंना तिची करुणा आली. त्यांनी प्रेमाने तिच्या डोळ्यातील अश्रू पुसले. आई उठ, तू समंजस आहे. तुला विशेष सांगणे शोभत नाही. तुमच्या वृद्धापनाची काळजी मी दूर करतो. असे म्हणत त्यांनी आपली अमृतदृष्टी त्या दोघा भावावर टाकली. पुढे रामेश्वरास जाऊन तेथे श्रीपर्वतास येऊन बालाजीचे दर्शन घेऊन निवृत्ती संगमाला आले. काही दिवस संगम स्नान करून नंतर कृष्णातीरी भगवंतांनी बांधून दिलेल्या मठात येऊन राहिले. तेथे ते ब्रह्मचर्य धर्माला अनुसरून माधुकरी मागून भोजन करीत होते. त्यावेळी अंबाबाई नावाची एक विधवा स्त्री आपल्या मूर्ख पुत्रासह राहत असे. दारिद्र्य दुःखाने गांजून जीव देण्याकरिता पुत्रासह नदीवर गेली. तेथे अनुष्ठान करीत बसलेल्या श्रीगुरूंना नमस्कार केला व जीव देण्यास आज्ञा मागितली. श्रीगुरूंनी कारण विचारले असता हा मुलगा मतिमंद असल्यामुळे असून नसून काय सारखाच, अशा रीतीने जिवंत राहण्यापेक्षा मेलेले काय वाईट, म्हणून दुःख करू लागली. तेव्हा श्रीगुरूंनी दया येऊन त्या मुलाच्या नतमस्तकावर हात ठेवला व प्रभूच्या कृपेने दृष्टीने तो मुलगा सर्व शास्त्रांचा महापंडित झाला होता. श्रीगुरू रोज प्रातःकाळी स्नानाला जात असत. एक कपडे धुणारा परीट भक्तिभावाने येऊन श्रीगुरूंना नमस्कार करीत असे. कष्टाने संसार चालवणाऱ्या त्या रजकाची भक्ती पाहून त्यांना दया आली व ते म्हणाले, रजका, तुझी काय इच्छा आहे म्हणून तू आम्हाला नमस्कार करतोस? काय पाहिजे ते माग. देवा, नित्य आपले दर्शन घडावे हीच माझी इच्छा आहे. हे ऐकून श्रीगुरू म्हणाले, अरे रजका, आम्ही तुला राज्य देणार आहोत. हे श्रीपाद गुरूंचे वाक्य ऐकून तो फारच आनंदी झाला. तो नित्य श्रीगुरूंचे मठासमोरील अंगण झाडून सडा समार्जन करू लागला. असे असता एके दिवशी नदीवर स्त्री पुत्र परिवारासह नौकेत बसून क्रीडा करीत असे. राजाला पाहिले व आपणही असे राज्य भोगावे असे क्षणभरच त्याच्या मनात आले. भक्तवत्सल श्रीगुरूंनी रजकाची मनोकामना ओळखून तू पुढील जन्मी वैदूर नगरात म्लेच्छ कुळात जन्म घेऊन राज्य उपभोग करशील असा आशीर्वाद दिला. श्रीगुरु चरणाला अंतरणार म्हणून रजकाला दुःख झाले. तेव्हा श्रीपाद श्रीगुरू नरसिंह सरस्वती म्हणून अवतार घेऊ, त्यावेळी तुला आमचे दर्शन घडेल, असे सांगून ते आश्विन वद्य द्वादशी इसवी सन 1350 रोजी पुढील अवतार धारण करिता कुरवपुरात गुप्त झाले. हा होता दुसरा अवताराचा चमत्कार.